मिरजे जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा महायुतीतर्फे मागणी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री मिरज भाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर आज महायुती पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन जितेंद्र आव्हाड श रश राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करून पोस्टर फाडून निषेध व्यक्त केला महाड या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या आंदोलनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडल्याने याचा राज्यभर संताप व्यक्त केला जात असून राज्यभर युतीकडून निषेध आंदोलनं केली जात आहेत आणि याचाच भाग म्हणून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली महायुती पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन जितेंद्र आव्हाड यांनी तात्काळ आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला संतप्त महिला कार्यकर्त्यांनी जोडे मारून निषेधाच्या घोषणा दिल्या यावेळी माजी महापौर संगीत आता इक खोत माजी नगरसेवक गणेशमाळ पांडुरंग कोरे बाबासाहेब आळतेकर दिगंबर जाधव स्वप्नील मिरजे पोपट कांबळे रवी मोरे उमेश हारगे जयगोंड कोरे मोहन वाटवे ज्योतिताई कांबळे रुपाली देसाई प्राची पाठक यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते वेळोवेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी वादग्रस्त वक्तव्य केले आणि जनतेच्या भावना दुखावल्या आहेत शरद पवार यांनी जितेंद्र आव्हाड यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी करण्यात येत आहे संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मुतुसा काढून जितेंद्र आव्हाडनं जे अपमान केलेला आहे त्या मूर्खाला एवढं अक्कल नाही की देश पूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने लिहिलेल्या घटनेवर चालतं आहे आणि त्या घटने लिहिणाऱ्या व्यक्तीचा पोस्टर फाडतोय म्हणून आम्ही सर्व रिपब्लिकन भाजप सर्व लोक एकत्र येऊन एवढंच शरद पवारला आमची मागणी आहे की तुम्ही खरंच या भारताचं राजकारण जर करत असेल तर जितेंद्र आवडचं तात्काळ पक्षातनं हकलपट्टी करून त्यांचा राजीनामा जर घेतला तर खरंच शरद पवारच्या पाठीशी बी आम्ही राहू एवढंच विनंती बोलून इथं थांबतो जे जितेंद्र आवडाने एका पुस्तकाच्या एका ग्रंथाचा हे निषेध करताना त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्या पोस्टरवर चित्र होतं ते प, प ते पत्र फाडून ते खाली पायरी टाकलं त्याचा प्रथमता भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध करतो हे जितेंद्र आवाड कायम असं महापुरुषांचा कायम असा अपमान करत असतात यापूर्वी देखील त्यांनी बसवेश्वर महाराजांच्या बाबतीत देखील असं केलेलं होतं कायम वादग्रस्त करतात आणि प्रसिद्धच्या झोतात त्याचा प्रयत्न करतात आमचे आपले अशी विन अशी मागणी आहे या ठिकाणी की शरद पवारांनी जितेंद्र आवडांचा तातडीनं राजीनामा घ्यावा आणि त्यांना आमदारके ह्याच्यातून बडतर्क करावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे आणि या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो एका आंदोलनाच्या वेळी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ज्या पोस्टरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता ते पोस्टर आंदोलनामध्ये फाडलं आणि संपूर्ण देशाचा जो त्यांनी अपमान केलेला आहे तो अपमान कधीही भरून न निघणार आहे त्यांनी माफी मागितली पण अशा चुका करून देशाचा एकशे चाळीस कोटी जनतेचा अपमान आणि त्याचबरोबर ज्यांनी ह्या देशाला संविधान दिलं अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा हाडण्याचं त्यांनी काम केलेलं आहे ही मोठी चूक आहे कधीही यांनी माफी मागितली तर ही चूक भरून न निघणारी आहे परत त्यांनी अशा चुका करू नयेत आणि त्यांना ह्या गोष्टीची शिक्षा म्हणून त्यांचा तात्काळ त्यांनी राजीनामा द्यावा तरच ह्या जनतेनं तुम्हाला कुठंतरी थोडीफार माफी मिळेल असं मला वाटतंय अशा चुका आपण करत असताना वेळोवेळी तुम्ही चुका करता माफी मागता उद्या भविष्यात एखादा पुतळा फोडाल तुम्ही आणि माफी मागाल हे अजिबात चालणार नाही तर आमची सर्वांची मागणी आहे आम्ही ह्या जितेंद्र आव्हाडचा निषेध करतोय यांनी तातडीनं आपल्या पदाचा राजीनामा द्यावा रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज